खूप छान प्रकारे मित्रांनो पर्यटक लोक आजचा मित्रांनो वर्षातील शेवटचा दिवस थर्टी फर्स्ट डिसेंबर एन्जॉय करतात.
हा खूप मोठा आहे आणि तसाही खूप सेफ वाटतो.
हां,
म्हणजे असं काही काही Beach थोडेसे असे अ, जायला भीती वाटते, तसं हा नाही आहे.
बरोबर बरोबर. हां, त्या साईडला बघताय लाडघर Beach खूप छान दिसतो इथून, इथून व्ह्यू खूप छान दिसतो.
तर मोठी जागा पण भरपूर
येऊ काय चावायला?
नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत ना? आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि मित्रांनो वर्षातला शेवटचा दिवस आजचा एकतीस डिसेंबर. तर मित्रांनो खूप मनपूर्वक स्वागत करतो आहे. आणि मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आजची व्हिडिओ मी शूट करतो आहे ती मला पुढच्या वर्षी पाहायला मिळणार आहे, म्हणजेच उद्याच्या म्हणजे एक तारखेला, एक जानेवारीला. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मित्रांनो बी दापोलीमधील मित्रांनो दापोली तालुक्यातील लाडघर Beach, कर्दे Beach आणि मुरुड Beach या बीचवरती मित्रांनो पर्यटक लोकांची गर्दी आपण पाहणार आहोत. किती पर्यटक लोक नवीन वर्षाच्या स्वागतासाठी आलेले आहेत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा आणि चॅनलवर काही नवीन असलं तर चॅनल आपलं सबस्क्राईब करा. थेट जाऊया मित्रांनो आपण लाडघर बीचवर आणि सर्व हा माहोल पाहूया. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी आपण आता आलो आहे लाडघर या गावी आणि मित्रांनो दापोली बस स्टँडपासून अगदी मित्रांनो एक किलोमीटरच्या अंतरावरती एक मित्रांनो पोलीस चौक लागते. तिथून मित्रांनो लेफ्ट मारला की दापोली बुरुंडी या रोडने आपण आलो आणि आता लाडघर या गावी आलो. आता मित्रांनो लाडघर या गावी मित्रांनो बघताय आपण रोडवरती थांबलो मी. आता मित्रांनो हा रोड जातो तो दत्ताचा देऊळ आणि मुरुड Beach इकडे जातो आणि आपल्या इकडे जायचं आहे, इकडे खालती जायचं आहे. चला आता बीचवर डायरेक्ट जाऊया. तर मंडळी हा रोड आता डायरेक्ट जातो ना बीचवरतीच जातो. तर बीचवर आता इथे जास्त हॉटेल दिसायला पाहायला पाहायला मिळत नाही आपल्याला. आपण जेव्हा बीचवर जाऊ ना ते बीचच्या लगतच मित्रांनो खूप हॉटेल आपल्याला पाहायला मिळतात. तर मंडळी आपण आता आलो आहे लाडघर बीचवरती आणि पर्यटक खूपच आहेत मित्रांनो. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवणारच आहे मी. आता नुकतंच मित्रांनो इथे रोडवरती गाडी लावले आणि इकडे आलो रोड बीचवरती, इकडे बघताय आणि इकडे सर्व हॉटेल्स पलीकडे. चला बघूया पर्यटक लोकांचा माहोल. मंडळी तुम्ही जर लाडघर बीचला कधी याच्या अगोदर आला असाल ना तर तुम्हाला माहिती असेल मित्रांनो ह्या लाडघर बीचला ना ते मोठे मोठे हॉटेल नाही आहेत, म्हणजे मोठ्या मोठ्या बिल्डिंग देखील नाहीत. इथल्याच मित्रांनो स्थानिक लोकांनी इथे हा व्यवसाय चालू केला आहे. त्यांचा हा घरगुती मित्रांनो घर घरगुती होमस्टे असतात आणि छोटे छोटे हॉटेल आहेत तिथे, पण असे मोठे हॉटेल नाही आहेत जास्त लाडघरला. लाडघरला मित्रांनो गाडी जाऊ दे.
सर्व मोठे हॉटेल आहेत ना कर्दा आणि मुरुड, आणि ह्या साईडला मित्रांनो मोठे हॉटेल पाहायला मिळतात. आता मित्रांनो आपण बघताय जवळ आलो, इकडे बघताय खूप खूप अशी गर्दी आहे मंडळी. आता बघताय पर्यटक लोक, इकडे राईड चालू आहे पर्यटक लोकांची. आजचा सनसेट बघा मित्रांनो, या वर्षातील शेवटचा हा सनसेट. पुढच्या वर्षी इकडे बघता मंडळी ह्या होड्या आहेत ना लागलेल्या आहेत होड्या. तर सकाळी मित्रांनो जेव्हा पर्यटक लोकांना जे डॉल्फिन राईड होते ना ते इथून देखील मित्रांनो नेली जाते लोकांना मग ह्या होडीतून बसवून. सकाळची डॉल्फिन राईड असते. आणि इकडे बघताय सर्व पर्यटक लोक राईड करतायत. इकडे उंट देखील आहे, छोट्या गाड्या आहेत आणि इकडे ह्या सर्व पाण्यातल्या राईड, वेगवेगळ्या प्रकारच्या राईड आहेत बघत आहे. अगदी पुढपर्यंत मित्रांनो हॉटेल आहेत तिकडे. तिकडे आली बुरुंडी त्या साईडला, एकदम तिकडे समोर दिसत आहे तुम्हाला, व्हिडिओमध्ये दिसणार नाही कदाचित. त्या साईडला बुरुंडी, नंतर कोळथरे. आपण आता आहोत लाडघर बीचला. तर आता मित्रांनो संध्याचे वाजले जवळजवळ पावणे सहा वाजायला आलेले आहेत. ही गाडी बघा मित्रांनो काय डिझाईन केलं आहे, खतरनाक. खूप छान प्रकारे मित्रांनो पर्यटक लोक आजचा मित्रांनो वर्षातील शेवटचा दिवस थर्टी फर्स्ट डिसेंबर एन्जॉय करतायत. तर मंडळी आपण आता लाडघर बीचवरती फिरत होतो. तर इकडे बघताय आपल्या पर्यटक दिसले आहेत. काका तुम्ही कुठून आलात? तुम्ही
आम्ही पुण्याहून आलो आहे.
पुण्यावरून आलात आणि वर्षाचा शेवटचा दिवस आहे थर्टी फर्स्ट डिसेंबर.
हो. हो.
तर फर्स्ट टाईम आलात की याच्या अगोदर आला होता तुम्ही?
हो, नाही, फर्स्ट टाइम आलो आहे. खूप ऐकलं होतं या बीचबद्दल.
हां
तर नॉर्मली लोक जे नावाजलेले Beach तिकडे राहतात, जसं कर्दे, मुरुड, लाडघरबद्दल ऐकलं होतं, पण पहिल्यांदा आलो आहे.
हां कर्दे बरोबर. हां
आणि इथं खूप छान Beach हा खूप मोठा आहे आणि तसाही खूप सेफ वाटतो.
हां
म्हणजे असं काही काही Beach थोडेसे असे अ, जायला भीती वाटते, तसं हा नाही आहे.
बरोबर बरोबर हां
तर मोठी जागा पण भरपूर आहे, लहान मुलं पण खेळू शकतात. त्यामुळे खूप छान वाटतं म्हणजे. आणि गर्दी पण ओके ओके, म्हणजे असं फॅमिली बरोबर आलो.
बरोबर. म्हणजे तुम्ही फॅमिली बरोबर आलात सर्व? बरोबर. खूप छान सांगितलं, धन्यवाद काका. मंडळी लाडघर बीचवर मित्रांनो एवढी फारशी काही गर्दी दिसत नाही, पण बऱ्यापैकी माणसं आहेत, पर्यटक लोक आलेले आहेत. आता मित्रांनो आपण चाललो आहे कर्दे बीचला. लाडघर बीचवरून मित्रांनो एक रोड आहे, तिथून आपण चाललो आहे कर्दे. जात होतो मी कर्दे बीचला, पण मध्येच मित्रांनो रोडला दत्ताचं देऊळ लागतं आणि मित्रांनो खूप जुनं मंदिर आहे. आपण ह्याच्या देखील व्हिडिओ बनवले आहे, पण आता जाता जाता मित्रांनो आपण दर्शन घेऊन जाऊया. आणि इथून मित्रांनो व्ह्यू देखील खूप छान मिळतो. चला इकडे देखील पर्यटक लोक आलेले आहेत. तर आता पाठीमागे दीपस्तंभ, इकडे गणपतीचं छोटंसं मंदिर, इथे देखील मित्रांनो दर्शन घ्या तुम्ही.
तर मंडळी हा इकडे मंदिर आणि मंदिराच्या बरोबर मित्रांनो इकडे बघताय समोरच ह्या साईडला बघताय लाडघर Beach खूप छान दिसतो. इथून इथून व्ह्यू खूप छान दिसतो. ह्या साईडला खडक आहे, तिकडे सर्व पुळण आहे. आपण तिथेच होतो मगाशी, तिकडून असं बाईकने इकडे आलो. आता मित्रांनो आपण मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतलं आहे आणि मंदिराच्या साईडलाच मित्रांनो लाडघर बीचचा मित्रांनो व्ह्यू आहे ना, खूप छान प्रकारे दिसतो. आता व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलात पाठीमागे. तर आता थेट जाऊया आपण मित्रांनो कर्दे बीचला, कारण आता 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 जे शेवटचा शेवटचा दिवस मित्रांनो मित्रांनो काळोख देखील लवकर होतो. आता थेट जात आहे मित्रांनो, जाऊया आपण कर्दे बीचला. चला
येऊ काय चावायला?
तर मंडळी आता आपण आलो आहे कर्दे बीचवरती. कर्दे बीचवर देखील मित्रांनो पर्यटक लोकांची गर्दी आहे. इकडे बघताय बीचवरतीच गाड्या लागल्या आहेत पर्यटक लोकांच्या. आणि इकडे सर्व छोटे छोटे हॉटेल आहेत आणि ह्या ठिकाणी मित्रांनो आपल्याला मोठे हॉटेल पाहायला मिळतात. हे बघा ह्या साईडला इकडे. चला थोडक्यात पाहूया इथे आपण पर्यटक लोक किती आलेत ते. आणि इकडे देखील मित्रांनो कर्दे बीचवरती राईड आहेत, पण जास्त नाही, थोडाच आहे. या बघा पर्यटक लोकांच्या सर्व फोर व्हीलर लागलेले तिकडे आणि वरच्या साईडला सर्व हॉटेल आहेत. आणि मित्रांनो आत्ता समुद्राला ओट लागलेली आहे, ओट ओटी म्हणतात ना तसं. तर आता सर्व पाणी बरंच मित्रांनो लांब गेले तिकडे, भरपूर लांब गेले. आणि बघताय बीचवर सर्व पर्यटक लोक. व्हिडिओमधून खूप बारीक दिसत असेल एकदम. हा सर्व मित्रांनो हे हॉटेल आहेत ना वरती, या हॉटेलवरती सर्व डी जे वगैरे लागलेला असतो. आणि इकडे बघताय हे बघा राईड आहेत त्या. तर मंडळी आपण आता कर्दे बीचला आहोत आणि खूप असे पर्यटक लोक आहेत, पण त्यातीलच मित्रांनो आपल्याला पर्यटक लोक भेटले आहेत. तर हे बघताय काका, काका तुमचं नाव कसं?
गोपीचंद धनराज गोंडाने.
गोप गोपीचंद्र
गोपीचंद गोंडाने.
गोंडाने. मूळ कुठचे आहेत तुम्ही?
नागपूरचे.
नागपूरचे आहात. तर थर्टी फर्स्ट डिसेंबर तुम्ही एन्जॉय करण्यासाठी इकडे आलात कोकणात लाडघर कर्दे बीचला, तर कसं वाटतंय तुम्हाला?
ठीक आहे, एकदम चांगलं आहे, छान आहे इथे. आम्ही तिसऱ्यांदा येतो आहोत म्हणजे नक्कीच काहीतरी चांगलं आहे इथे.
तुम्ही फॅमिलीसोबत आलात?
खूप गर्दी नाही. हां, फॅमिली.
फॅमिलीसोबत आलात. चालेल चालेल, धन्यवाद काका. आपण आता कर्दे बीचला आहोत आणि कर्दे बीचला मित्रांनो गर्दी आहे, पण आता मित्रांनो बघताय हा Beach आहे ना खूप लांबपर्यंत आहे आणि आपण जास्त काय थांबणार नाही तिथे. असं लांबूनच दृश्य घेतोय. पर्यटक लोक आलेले आहेत खूप असे आणि एन्जॉय करतात खूप छान प्रकारे. आपण आता मित्रांनो एका काकांचा देखील मनोगत ऐकलं, नागपूरचे होते ते, त्यांनी देखील खूप छान प्रकारे म मनोगत सांगितलं. ते तिसऱ्यांदा त्यांची वेळ आहे म्हणजे इकडे बीचवरती येण्यासाठी. तर आता थर्टी फर्स्ट डिसेंबर एन्जॉय करण्यासाठी ते आलेले. तर मित्रांनो मी आता घरी आलो आहे आणि आता संध्याकाळी जवळजवळ सात वाजायला आले आहेत आणि मी कर्दे बीचला होतो ना, तर मित्रांनो खूप कालोख झाला होता, त्यामुळे मुरुड बीचला गेलो नाही. आणि मित्रांनो मा मागच्या वेळी मी जेव्हा नाताळची सुट्टी पडली होती ना, तीन दिवस सुट्टी होती, तेव्हा मित्रांनो तो व्हिडिओ केला होता. त्या दिवशी मी हरणाई आणि मुरुड आणि पाळंदे असे तीन Beach केले होते. आणि त्यानंतर त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बोललो होतं की कर्दे आणि लाडघर Beach पुढच्या व्हिडिओ एकतीस डिसेंबरला करणार. तर आता ह्या दिवशी मित्रांनो एक कर्दे Beach आणि लाडघर Beach हे दोन दोन Beach तुम्हाला एक्सप्लोर करून दाखवलं. तर पर्यटक लोक मित्रांनो नवीन वर्ष नवीन वर्षाच्या स्वागतासाठी आलेले ते मला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलं. तर मित्रांनो माझा व्हिडिओ करण्याचा छोटासा प्रयत्न होता. I hope मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल. व्हिडिओ आवडले व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ कसे होते आवर्जून कळवा आणि चॅनल नवीन असेल तर चॅनल पण सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.